नगरपालिका म्हणजे काय विषय असतो, नगरपालिकेतले प्रश्न आपले काय असतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्याचा विषय असतो. माझी इथं बसलेल्या सगळ्यांना चॅलेंजपूर्वक सांगतो, या नगर जिल्ह्यामध्ये जेवढं पाणी आपण रोज पाणी येणारं राहुरी तालुक्यातलं गाव हे एकमेव गाव आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही गावाला जाऊन बघा, या ठिकाणी जे बाहेरचे लोक प्रचाराला येतात, मी नाव कुणाचं घेणार नाही, त्यांच्याही गावाला जाऊन आपण जर बघितलं तर चार चार पाच पाच दिवसाला पाणी येत असतं. पण एकमेव आपलं राहुरी शहर असं आहे की जिथं रोज आपल्याला त्या ठिकाणी पिण्याचं पाणी. मी म्हणतो कधी कधी थोड्याफार अडचणी होत असतील, बऱ्याचदा डॅमवरची कधी कधी लाईट जाते, थोडंसं अडचणी येतात, थोडं मागं पुढं होत असतं. पण आपण दुसऱ्या कुठल्याही तालुक्याच्या गावाला गेला, अगदी मोठमोठे श्रीरामपूरला गेलात, कोपरगावला गेलात, संगमनेरला गेलात, कुठेही रोज पिण्याचं पाणी येत नाही. दिवसाआड कधी येईल, दोन दिवसाआड येईल, काही काही ठिकाणी आठ आठ दिवसाला पाणी येतं. आणि हे आपण गेल्या काही वर्षामध्ये आपल्याकडे सत्ता असल्या कारणानं आपण बारकाईनं नियोजन केलं, त्यामुळे ही परिस्थिती राहुरीमध्ये आहे. उद्या जर काही आपण बदल केला तर ही चांगली परिस्थिती, चांगलं चाललेलं बिघडू शकतं. म्हणून जे चांगलं चाललंय ते चांगलंच आपण चालत ठेवलं पाहिजे.